नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा. हे बघा, या पॅटीसचं आवरणसुद्धा किती पातळ झालेलं आहे. हे या पॅटीसचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे. चवीला तर इतकी उत्तम झालीत ना. आज आपण करत आहोत बिना बटाटा, बिना साबुदाणा, बिना तळलेली आणि तळलेली सुद्धा अशी उपवासाची पॅटीस किंवा ह्याला कचोरीसुद्धा म्हणतात. नमस्कार, मी अमिता दाते A-1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. ही कचोरी आज आपण रताळ्याच्या पासून करत आहोत. बऱ्याच जणांना बटाटा खायचा नसतो किंवा डॉक्टरांनी पण बटाटा खाऊ नका म्हणून सांगितलेलं असतं. अशा वेळेस ही रताळी वापरली तर चालत असतील तर तुम्ही अशी रताळी वापरून ही कचोरी किंवा पॅटीस करू शकता. सर्वप्रथम एका स्टीमरमध्ये हे रताळ मी उकडायला लावत आहे. एका पातेल्यात पाणी घेऊन त्यावरती चाळणी ठेवून सुद्धा ही रताळी उकडून घेऊ शकता. एक दहा मिनटं आपण ही रताळी उकडून घेऊयात. ही रताळी छान उकडून झालेली आहेत. ही थोडी थंड होईपर्यंत आपण सारण तयार करून घेऊयात. सारणासाठी हिरवी मिरची, काजूचे तुकडे, साखर, लिंबाचा रस, मीठ, कोथिंबीर, बेदाणे आणि हे खवलेलं खोबरं असं साहित्य घेतलेलं आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये एक कप खोवलेलं खोबरं घेऊन मिरचीचे तुकडे, काजूचे तुकडे, बेदाणे, थोडी कोथिंबीर, मीठ आणि साखर घालून घेत आहे आणि हे सगळं लिंबाचा रस घालून मिक्स करून घेणार आहे. ज्यांना कोथिंबीर वापरायची नाही त्यांनी कोथिंबीर नाही वापरली तरी चालेल. ह्या एवढ्या साहित्यामध्ये आपले साधारण बारा पॅटीस होतात. आता ही रताळी सगळी मी थंड झाल्यानंतर त्याची सालं काढून घेऊन किसून घेत आहे. ही रताळी किंवा बटाटे अशी किसून घेतल्यामुळे आपण जेव्हा पीठ मळायला घेतो तेव्हा त्याच्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. कोणत्याही पिठाचा गोळा करायचा असेल आणि त्यात बटाटा किंवा रताळ घालायचा असेल त्यावेळेस बटाटा किंवा रताळी हे नेहमी खिसून घ्यावीत. इथं मी ह्यामध्ये आरारूट घालत आहे. बऱ्याच जणांना साबुदाणा खाऊनही त्रास होतो, तसेच काही काही जण सोमवारी उपासाला वरही खात नाही, त्यामुळं अशा लोकांसाठी आरारूट हा पर्याय उत्तम आहे. हे तीन चमचे आरारूट घेतलेलं आहे. चवीसाठी थोडं मीठ घालत आहे. आरारूटमुळे हे पॅटीस खुसखुशीत तर होतेच, चवीलाही खूप उत्तम होते. पहिल्यांदा पाणी न वापरता आपण हे आरारूट संपूर्ण रताळीच्या खिसमध्ये एकजीव करून घेऊयात.
आणि नंतर त्यामध्ये एक चमचाभर तूप घालूयात. हे तूप ह्या पिठाला सर्वत्र चोळून घेऊयात आणि मग लागलं तर एक दोन तीन चमचे पाणी घालून पिठाचा गोळा तयार करून घेऊयात. वटपौर्णिमा, श्रावण महिना, नवरात्र किंवा इतर कोणत्याही उपवासाच्या वेळेस ही पॅटीस तुम्ही बिनधास्त खाऊ शकता. हे पीठ मळण्यासाठी मला दोन चमचे पाणी लागलेलं आहे. हे अंदाजाने पाणी वापरा. एखाद्या वेळेला एखादा चमचा पाणी कमी किंवा जास्त लागण्याची शक्यताही आहे. रताळं उकडल्यानंतर त्यामध्ये किती ओलसरपणा आहे त्यावरती हे पाणी लागत असते. आता आपण हा पिठाचा गोळा एक दहा मिनिटं झाकून बाजूला ठेवूयात. ही रेसिपी तुम्हाला आवडेल यात शंकाच नाही. म्हणून अजूनपर्यंत A-1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करून शेअरही करा. दहा मिनिटानंतर ह्या पिठाची एक छोटीशी गोळी घेऊन त्यामध्ये आपण केलेलं जे सारण आहे ते भरून घेऊयात आणि त्याचा छान मस्तपैकी गोळा तयार करून घेऊयात. हा गोळा तयार करताना त्याला हाताला तूप लावून घेतलं तरी चालेल किंवा थोडंसं पाणी लावलं तरी चालेल. आधी जर आपण पीठ मळताना थोडंसं पाणी ॲडजस्ट झालं नाही तर आत्ता ह्या क्षणाला थोडासा पाण्याचा हात घेऊन आपण हा गोळा तयार करू शकतो. परंतु मला आत्ता पाणी लावण्याची गरज वाटत नाही आहे. पॅटीसचा गोळा हा अगदी उत्तम प्रकारे झालेला आहे, त्यामुळे मी पाणी लावलेलं नाही. एखाद्या वेळा लागलं तर पाणी घेतलेलं पण आहे, पण तरी पाणी लागत नाही आहे. आता आपण अशी सगळी पॅटीस करून घेऊयात. ही पॅटीस करणं अगदी सहज जमतं, कारण हे पॅटीस शक्यतो करताना मोडत नाही, तुटत नाही. हे बघा, अगदी सहज म्हणजे सहज हे पॅटीस केलं जातं. प्रथम मी पाच पॅटीस तळण्यासाठी करून घेत आहे. त्याच्याबरोबर खाण्यासाठी पहिल्यांदा चटणी करून घेते. एक बाउलमध्ये थोडंसं दही घेऊन तीन चमचे दाण्याचं कूट घातलेलं आहे. दाण्याच्या कुटामध्ये थोडी साखर, कोथिंबीर, मिरची आणि मीठ घालून ते छान एकजीव करून घेते. ह्याला दुसरी कुठली चटणी केली तरी चालेल, पण मला ही चटणी आवडते म्हणून मी ही चटणी केलेली आहे. त्यावरती छान असं थोडंसं लाल तिखट भुरभुरत आहे.
आता आपण पहिल्यांदा तळलेली पॅटीस करून घेत आहोत आणि नंतर बिन तळलेली पॅटीस करूयात. मी ही पॅटीस तुपामध्ये तळून घेणार आहे. तूप छान मीडियम गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक एक पॅटीस सोडायचं आणि ते खरपूस अशी गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायची. तुम्ही तेलामध्ये तळली तरी चालतील, पण काही काही विशिष्ट पदार्थांना तुपाचा वास खूप छान लागतो. ही पॅटीस तळली तरी चालतात किंवा बिन तळता केली तरीही चालतील. ही पॅटीस बिन तळता कशी करायची हे मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. आता एक लक्षात घ्या, नंतर तूप वाया जाऊ नये म्हणून जर कमी तुपात पॅटीस तळायचे असतील तर थोडंसं कमी तूप घालून झाऱ्याने त्याच्यावरती थोडंसं तूप सोडत सोडत हे पॅटीस तळून घ्यायचे. हे बघा, छान असे पॅटीस तळून होतात. म्हणजे काय, तळताना थोडासा झाऱ्याचा उपयोग, झाऱ्याची कसरत आणि झाऱ्याची कमाल दाखवायची एवढंच. तळणीचं तेल आपल्याला नंतर भाजी आमटीला उपयोगाला तरी आणता येतं, पण तूप उरलं तर ते लवकर उपयोगात आणता येत नाही. तुम्ही ही सर्व पॅटीस पूर्ण तुपात पॅटीस बुडतील एवढं तूप घालून जर पॅटीस केली तर नंतर हे तूप खूप उरतं आणि मग नंतर त्याचं काय करायचं हा प्रश्न पडतो. म्हणून थोड्या तुपातच पण झाऱ्याचा छानपैकी वापर करून आपण हे पॅटीस तळू शकतो. अशी ही आपली तळलेली पॅटीस तयार झालेली आहेत. हे बघा, किती मस्त अशी पॅटीस तयार झालेली आहेत. इतकी खुसखुशीत झालेली आहेत ना की हाताला सुद्धा त्याचा खुसखुशीतपणा चांगलाच जाणवत आहे. हे बघा, आता आपण उरलेली पॅटीस बिन तळलेली करत आहोत. त्यासाठी इथं मी अप्पे पात्र घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं तूप सोडलेलं आहे. हे तूप मी आपण तळलेले जे पहिले पॅटीस आहेत तेच तूप घेतलेलं आहे आणि ते असं एक एक थेंबच सोडून घेतलेलं आहे. तवा हा छान तापल्यानंतर त्यामध्ये असे एक एक आपले केलेले पॅटीस ठेवायचे आणि मंद गॅसवरती भाजून घ्यायचे. परत त्यावरती एक एक थेंब तूप सोडत आहे, म्हणजे वरच्या लेअरला पण छान तूप लागेल. झाकण न ठेवतासुद्धा हे छान गोल्डन कलरवरती खरपूस असे भाजून निघतात. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर जरूर मला कॉमेंटमध्ये कळवा. बऱ्याच वेळेला असे बिन तळलेले पदार्थ चवीला पण चांगले होतात, खुसखुशीत तर होतातच होतात. तुम्हा सर्वांना असे हे पदार्थ आवडतात की नाही हे जर मला समजलं तर असे बरेच पदार्थ मला आपल्याला दाखवता पण येतील.
तुम्हाला नुसतं बघूनसुद्धा ह्या पॅटीसचा अंदाज आला असेल. मस्तपैकी खुसखुशीत आणि गोल्डन कलरपर्यंत भाजून झालेले आहेत. हे बघा, आपण तळलेले पॅटीस आणि बिन तळलेले पॅटीस यामध्ये काहीही फरक वाटत नाही आहे. आपण आता हेही पॅटीस सर्व करूयात. ज्यांना तेल तूप कमी खायचं असतं त्यांनी ही पॅटीस जरूर करून खा, अगदी उत्तमच लागतात. आपल्याला तळलेली पॅटीस आणि बिन तळलेली पॅटीस बघितल्यानंतर ह्यातला फरकसुद्धा कळणं कठीण जातं. ही आहेत बिन तळलेली पॅटीस आणि ही आहेत तुपामध्ये तळलेली पॅटीस. अजिबात थोडासुद्धा यामध्ये फरक जाणवत नाही आहे आणि चवीमध्ये सुद्धा अजिबात फरक जाणवत नाही. करून बघा तुम्ही ही पॅटीस, म्हणजे तुम्हाला निश्चितच कळेल मी काय म्हणते ते. आणि ह्या पॅटीसचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे आवरण ह्याचं अजिबात जाड होत नाही. हे बघा किती पातळ आवरण झालेलं आहे, त्यामुळं चवीला हे अगदीच छान लागतं. जाड कवरचं पॅटीस खायला जरा नकोसं वाटतं. मी आता ह्या पॅटीसची चव घेऊन बघते. हे पॅटीस अगदी उत्तम, मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झालेलं आहे. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.